हे आहेत निलेश करनीक, कोल्हापुरातल्या वाकरे गावातील तरुण शिक्षक. बारावी झाल्यानंतर शिक्षक होण्याचं स्वप्न उराशी बाळगलं आणि डी एडला प्रवेश घेतला. चांगल्या गुणांनी डी एड पूर्ण केलं. डी एड झाल्यानंतर भरती होईल आणि नोकरी मिळेल अशी तीव्र आशा होती. मात्र शिक्षक भरतीची अवस्था गेल्या अनेक वर्षांपासून काय होती याची सर्वांनाच कल्पना आहे. वडिलांचं छत्र हरवलं, घरची परिस्थिती अतिशय हलाखीची, घरची संपूर्ण जबाबदारी निलेश यांच्यावर आली. मग काय, उच्च शिक्षित असूनही जे मिळेल ते काम करण्याची वेळ त्यांच्यावर आली. लग्न, बारसे किंवा कोणताही कार्यक्रम असो त्या ठिकाणी वाडपीचे काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरू होता. त्यातच फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये अभियोग्यता परीक्षा झाली. या परीक्षेत निलेश यांनी काम करत चांगला अभ्यास केला आणि फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला कोल्हापूर जिल्हा परिषद येथे त्यांची शिक्षक म्हणून निवड झाली. मात्र नियुक्ती मिळण्यासाठी विलंब झाला. तेव्हाही निलेश वाडपीचे काम करतच राहिले. अखेर जुलैमध्ये नियुक्ती मिळाली.
आणि ही जबाबदारी पेलत असताना पुढे मी माझं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. तसंच तिथून पुढे मी दोन हजार अठरा एकोणीस पर्यंत खाजगी शाळा कोचिंग क्लासेस या ठिकाणी अध्यापनाचं काम केलं. त्यानंतर कोरोनाच्या काळामध्ये परिस्थिती आणखी खूप बिकट झाली, कारण खाजगी कोचिंग क्लासेस शाळा बंद असल्यामुळे अगदी उपासमारीची वेळ आली होती. आणि यावेळी अक्षरशः मला मजुरी, त्याचबरोबर हॉटेल, कॅटरिंग अशा प्रकारची कामं करण्याची गरज भासू लागली. कारण का घरी असलेली आई, पत्नी आणि दोन मुलं, तर हा संसार मला देखील पुढे चालवत न्यायचा होता. आणि हीच कष्टाची कामं करत असताना मी तेव्हापासून परत जिद्दीनं अभ्यास चालू ठेवला आणि त्याचवेळी मी C T T, T E T ह्या दोन्ही परीक्षा क्लिअर केल्या. आणि त्यानंतर दोन हजार तेवीस साली आपल्या निघलेल्या टेट एक्झाममध्ये देखील मी चांगला स्कोर केला आणि यामध्ये देखील माझा स्वतःचा जिल्हा मला पहिल्या फेरीमध्ये मिळून गेला. आणि आज मी विद्यामंदिर पाटीलवाडी, मंदूर, तालुका गगनबावडा, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी नवनियुक्त शिक्षक अध्यापक म्हणून कार्यरत आहे.
खरं तर निलेश यांनी परिस्थितीवर मात करून सरकारी नोकरी मिळवली, मात्र त्यांच्या वाट्याला आलेला संघर्ष अजून संपलेला नाही. तो कसा? जिल्हा परिषद शाळेवर काम करत असताना केवळ सोळा हजार इतक्या तुटपुंज्या मानधनावर काम करून संसाराचा गाडा ओढणं कठीण झालंय. इतक्या संघर्षातून नोकरी मिळवायची, ती सुद्धा सरकारी, आणि तब्बल तीन वर्ष केवळ सोळा हजार मानधनावर काम करायचं. त्यामुळे शिक्षण सेवक कालावधी रद्द करावा किंवा तो कालावधी कमी करून मानधन वाढवावे अशी मागणी शिक्षक निलेश यांनी केली आहे.
हजार तेवीस टेट परीक्षेमध्ये नियुक्त झालेल्या नऊ शिक्षकांचं बहुतांश वय हे पस्तीस ते चाळीस या घरामध्ये असल्यामुळे हा जो शिक्षण सेवकांचा जो तीन वर्षाचा कालावधी आहे हा नक्कीच त्यांना आर्थिकदृष्ट्या परवडणारा नाही आहे. कारण शासनाकडून मिळणारं हे सोळा हजार जे मानधन आहे ते आई वडील किंवा पत्नी, मुलं आणि बाकीचे आपले भावंडे असतील किंवा परिवाराची जी जबाबदारी असेल यासाठी निश्चितच पुरत नाही. शासनाला माझी एवढीच विनंती राहील की या शिक्षण सेवकांना शिक्षण सेवकाचा कालावधी पूर्ण केल्यानंतर जास्त वेळ सर्व्हिसचा मिळणार नाही, तो कालावधी कमी असणार आहे आणि या गोष्टीचा परत चालू असलेली महागाई किंवा बाकीच्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत जबाबदारीच्या याच्यामुळे यांची कुठेतरी आर्थिक कुचंबना होते, याचा विचार करून शासनाने या शिक्षण सेवकांच्या पदाबद्दल नक्कीच असा एक चांगला निर्णय घ्यावा आणि या शिक्षण सेवकांना जाचातून आर्थिक जाचातून थोडीशी त्यांनी मुक्तता द्यावी.
निलेश यांच्यासारखे अनेक शिक्षण सेवक आज महाराष्ट्रात गरिबीवर मात करून हक्काची सरकारी नोकरी मिळवली, मात्र आजही त्यांना या तुटपुंज्या मानधनावर आपल्या संसाराचा गाडा ओढताना कसरत करावी लागतीये. सरकार याबद्दल सकारात्मक निर्णय घेणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास शेअर करायला विसरू नका.